शेवटी गाव ते गाव आहे ना ही आपली जन्मभूमी आहे आणि त्यामुळे इकडे आल्यानंतर तो मातीचा गंध आणि सुगंध जो आहे तो आपोआप इकडे शेताकडे आपल्याला खेचून आणतो हे एक आकर्षण आहे आणि नेहमीच जेव्हा जेव्हा मी येतो आता यात्रा असल्यामुळे गावाची दरवर्षीप्रमाणे प्रतिवर्षाची मी आलेलो आहे देवाच्या दर्शनाला आणि आलो की आपोआप सगळं इकडे शेताकडे पाय वळतात हात सुरू होतात आणि मग शेतीचं काम एक जेवढं शक्य होईल तेवढं करतो आणि आज आपण पाहिलं की संपूर्ण शेतामध्ये हळद लावली आहे हळदीचं हळद काढली आहे आणि मोठ्या प्रमाणावर हळदीचं देखील इथं आलं आहे स्ट्रॉबेरी आहे काजू आहेत आंबे आहेत चिकू आहेत सर्व प्रकारची फळं आहेत इवन सफरचंदाचं देखील झाडं मोठी झाली आहे मोठ्या प्रमाणावर ती देखील लागवड आहे आवाकडूची लागवड आहे दुसरं आपलं ते सुगंधी आगरूड आहे आणि मोठ्या प्रमाणावर भाजीपाला आहे सगळ्याच बटाटा आहे सगळं या जमिनीमध्ये सगळ्याच प्रकारची पिकं होतात या जमिनीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे इकडे आपण आल्यानंतर एक वेगळा आनंद असतो मिळतो थोडा वेळ का होईल एक सगळं बाजूला राहतं आणि गाव आणि शेती आणि आपली माणसं एक आगळं वेगळं पण आहे गावाचं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक त्याला महत्त्व असतं माझ्याचं असं नाही पण माणूस किती गावापासून दूर गेला किती मोठा झाला तरीसुद्धा गाव प्रत्येकाला गावाबद्दल आवड असते प्रेम असतं गावातल्या लोकांच्याबद्दल प्रेम असतं आणि ह्या मातीबद्दल प्रेम असतं ते इथं आल्यानंतर आपोआप इथं पाळून साहेब हे पीक नेमकं कशा पद्धतीने तुम्ही त्याचं मार्केटिंग करताय किंवा त्याचं आता ते पिकाचं मार्केटिंग करणारे लोक इथं आहेत आणि एक वेगळ्या प्रकारची लॅकॅडॉन जातीची हळद आहे याच्यामध्ये कुरकुमीन मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही हळद जी आहे औषधी जे काही औषधं आहेत कॉस्मेटिक्स आहे फार्मास्युटिकल आहे यामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरली जाते आणि त्यामुळे इथे सर्व शेतकऱ्यांना देखील आवाहन मी केलं आहे जसं बांबू लागवडीचं आव्हान सगळ्यांना केलं आहे क्लस्टर करावं तसंच या ज्या पिकातून जास्तीचं जे काय अर्थकारण होईल जास्तीचे पैसे शेतकऱ्यांना मिळतील जेणेकरून शेतकरी रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून इतर ठिकाणी जाऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न माझा आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला मोठ्या प्रमाणावर टुरिझमचं पोटेन्शियल आहे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपला किल्ला किल्ला आहे इकडे आपण पाहिलं तर उतेश्वर आहे तिकडे खाली मठ आहे आणि ते आता नवीन आपण हे पण करतो आहे स्कूबरा डायविंग तिकडे करतो आहे दुसरी गोष्ट एक कलेक्टर काल भेटले होते त्यांनी देखील इकडं टुरिझमच्या दृष्टीने काही आराखडे तयार केलेले आहेत जेणेकरून मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट जे आहेत इकडे येतील महाबळेश्वरचे आणि या भागातल्या लोकांना देखील मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होईल कारण हे नैसर्गिक सगळं हे निसर्ग आहे नदीचं बॅकवॉटर आहे आणि झाडं आहेत पूर्णपणे जंगल आहे फॉरेस्ट डेन्स फॉरेस्ट आहे आणि त्यामुळे मोठं पोटेन्शियल टुरिझमसाठी देखील आहे शेतीसाठी आहे तुती देखील मोठ्या प्रमाणावर लोक लागवड करतात आणि याच्यामधून रेशीम मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होईल आणि जेणेकरून लोकांना त्याचे जास्तीचे पैसे मिळते तर बांबूला देखील आम्ही प्रमोट करतो जवळपास सहा साडेसहा हजार हेक्टर जमीन जिल्ह्यामध्ये कन्सर्न मिळाले दहा हजार हेक्टरचं टार्गेट कलेक्टरने ठेवलेलं आहे आणि त्या माध्यमातून देखील जवळपास हेक्टरी सहा लाख सात लाख रुपये त्याला अनुदान दिलं जातं आणि त्याला बांबूला मार्केट देखील आहे त्याचं ब्रँडिंग आपले लोक करतील मार्केटिंगची मोठ्या प्रमाणावर सोय आहे म्हणजे डिमांड खूप आहे आणि त्यामुळे अशाच ज्या नगदी कॅश क्रॉप जे आहेत त्यामधून मोठ्या प्रमाणावर लोकांना पैसे मिळतील तिकडे सुपारीच्या दे बागा देखील चांगल्या होतात नारळाच्या भागा चांगल्या होतात आणि सगळंच करता येईल इकडे आणि एक प्रकारचं क्लस्टर आपण जर केलं सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तर मोठ्या प्रमाणावर इथं लोकांना फायदा होईल साहेब मुख्यमंत्र्यांचं गाव म्हणून दर ओळखलं जातं आता रेशीमचं गाव म्हणूनही ओळखलं जाणार आहे त्याचं केंद्रबिंदू इथे जिल्हाधिकारी लोकांना हे करतायत मोटिवेट करताहेत शिव आहेत ते मोटिवेट करतायत सगळेच जण आणि त्यामुळे आमच्या इथे आम सी ओ एस पी जिल्हाधिकारी सगळी लोक जे आहेत हे काम करणारे लोक आहेत आणि त्याचा फायदा गावकऱ्यांना व्हावा अशा प्रकारच्या योजना नक्की यामध्ये वन विभागाचं देखील काही योजना आहेत त्याच्यातून लोकांना फायदा होईल